नवापूर शिवपुराण ऐकून शिवलोकात स्थान मिळते महाराज. नवापूर शहरात भव्य श्रीरूप शिवमहापुराण कथेचे आयोजन. नवापूर शहरात राष्ट्रीय संत परमपूज्य श्री ललितजी नागर महाराज यांचे नवापूर शहरात 7 दिवसांचे शिवमहापुराण कथेचे आयोजन श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर समिती व रुद्र ग्रुप नवापूर आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. श्री शिवाजी हायस्कूल शाळेच्या प्रांगणात सलग 7 दिवस कथेचे आयोजन करण्यात आले आहे. शिवमहापुराण कथा संदर्भात कलश यात्रा काढण्यात आली. कलश यात्रा ही श्री द्वारकेश्वर मंदिरापासून तर राम मंदिर गल्ली, सरदार चौक या भागातून काढून श्री शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणात समापन करण्यात आले. कलश यात्रेच्या मार्गात महिलांनी जागोजागी रांगोळीने रस्त्यावर सजावट केली होती व महिलांनी आपल्या डोक्यावर शिवमहापुराण घेऊन संपूर्ण कलश यात्रेत भजनाच्या संगतीने आनंद घेत व महिलांनी भजनाच्या तालावर ठेका धरत कलश यात्रेत सामील होऊन आनंद घेतला. या कलश यात्रेत महादेवाचा जिवंत देखावा सादर केला होता. यावेळी शहरातील महिला, आबालवृद्ध तसेच तरुण मंडळींनी या कलश यात्रेत सहभाग नोंदविला व श्री द्वारकेश्वर मंदिर समिती, रुद्र ग्रुप आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने असे आवाहन करण्यात आले की शिवमहापुराण कथेच्या संध्याकाळी श्री शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणात शिवमहापुराण कथेचा भक्तिमय वातावरणात आनंद घ्यावा, अशी विनंती सदरच्या समितीकडून करण्यात आली आहे. याबाबत समितीच्या वतीने आपली प्रतिक्रिया नोंदविण्यात आली आहे. शिवमहापुराण ऐकून शिवलोकात स्थान मिळते असे सांगण्यात येते, त्यामुळे कथेचा लाभ सर्व भाविकांनी घ्यावा असं आयोजकांनी आवाहन केलं आहे.
द्वारकेश्वर महादेव मंदिर समिती तसेच रुद्र ग्रुपतर्फे या ठिकाणी भव्य दिव्य श्री शिवमहापुराण कथेचे आयोजन केलेले आहे. 5 एप्रिल तर 11 एप्रिल या कालावधीमध्ये ही कथा होणार आहे. तसेच ही कथेला राष्ट्रीय संत श्री ललितजी नागर महाराज या ठिकाणी कथाकार आहेत. या कथेला सगळ्यांना आव्हान करण्यात येते की सायंकाळी 7 वाजेला ठीक समस्त नवापूर नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे. तसेच कलश यात्रेच्या आत्ता या ठिकाणी समारोप झालेला आहे. सायंकाळी ठीक 7 वाजेला या ठिकाणी कथेला सुरुवात होणार आहे. त्याचप्रमाणे 6 तारखेला अर्धनारेश्वर महाराजाविषयी कथा सांगितली जाणार आहे. तसेच 7 तारखेला शिवपार्वतीचा विवाह होणार आहे, गणेश जन्म उत्सव होणार आहे, कार्तिक जन्म उत्सव होणार आहे, गणेश रिद्धी सिद्धी विवाह होणार आहे. त्याचप्रमाणे चंचुलीपत्र उद्धार, शिवमहापुराण पूर्णाहुती आणि फुलांची उधळण आणि महाप्रसादाचा भंडारा कार्यक्रम या ठिकाणी ठीक 11 तारखेला घेण्यात येणार आहे. तरी नागरिकांना आव्हान करण्यात येते की या ठिकाणी ठीक सायंकाळी 7 वाजेला जास्तीत जास्त संख्येने कथा प्रवचन ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावे. समितीतर्फे धन्यवाद.
Bureau report, Navapur Express News, Navapur.